प्रश्न 1. हुकुमाची राणी ही मालिकेत पुढे राणीच्या तब्येतीनंतर सर्वात मोठा धक्का कोणता येऊ शकतो? उत्तर. आता राणीची तब्येत थोडी सुधारेल, पण पुढे तिच्यावर झालेल्या या हल्ल्यामागे कोण आहे हे उघड होताच घरात मोठं वादळ उठणार आहे. कुटुंबातले काही लोक तिच्या बाजूने उभे राहतील, तर काही लोक अजूनही तिला नकोसं मानतील. या भांडणातून घर दोन गटात फुटण्याची शक्यता आहे. एक मोठा खुलासा असा होऊ शकतो की राणीचा MRI फक्त आजार नाही, तर कोणीतरी मुद्दाम केलेल्या कटाचीच निशाणी आहे. यानंतर राणी स्वतःच्या सुरक्षिततेसाठी पुढे खूप मोठा पाऊल उचलू शकते आणि हे तिचं आयुष्य कायमचं बदलून टाकेल. प्रश्न 2. घरातील काही जण राणीबद्दल नकारात्मक बोलत आहेत, पुढे याचा कसा स्फोटक परिणाम होऊ शकतो? उत्तर. जे लोक आज राणीवर राग काढतायत ते लवकरच स्वतःच्या बोलण्याचा पश्चाताप करतील. कारण पुढील भागात डॉक्टरांच्या रिपोर्टमधून असं समोर येऊ शकतं की राणीवर झालेलं संकट हे तिच्या चुकीमुळे नव्हे, तर एका भयंकर कटाचा भाग होतं. हे समजताच जे तिला दोष देत होते तेच तिची माफी मागताना दिसतील. पण राणी हे सगळं शांतपणे स्वीकारेल की त्यांच्यावर कठोर भूमिका घेईल, हा मोठा ट्विस्ट असेल. प्रश्न 3. विक्रांतचं नाव अचानक या प्रकरणात का आलं? पुढे काय धमाका होऊ शकतो? उत्तर. विक्रांतवरचा आरोप हा कहाणीचा सगळ्यात मोठा स्फोट ठरेल. पुढे असा धक्का लागू शकतो की विक्रांत खरंच दोषी नसून त्याला कोणीतरी फसवत आहे. पण हा फसवणारा व्यक्ती घराचाच कोणी असण्याची शक्यता जास्त आहे. पुढील भागात विक्रांत स्वतःवरच्या आरोपांमागचं सत्य शोधायला निघेल आणि या शोधातून एक भारी कट उघड होईल. त्यामुळे मालिकेत एक नवा विलन समोर येऊ शकतो. प्रश्न 4. राणी आणि अश्विनीची मैत्री पुढे कोणत्या मोठ्या परीक्षेतून जाणार? उत्तर. राणीवर झालेल्या हल्ल्यानंतर अश्विनी तिच्यासोबत उभी राहील, पण पुढे काही नवीन गैरसमज निर्माण होतील. एखाद्या चुकीच्या माहितीमुळे अश्विनीला वाटू शकतं की राणी काही गोष्ट लपवत आहे. या संशयामुळे दोघींच्या नात्यात थोडा तणाव येईल. पण पुढे सत्य समोर आल्यावर अश्विनी राणीला आधीपेक्षा जास्त साथ देईल आणि दोघी एकत्र येऊन घरातील कट उघड करतील. प्रश्न 5. काकूंचा राणीवरचा राग पुढे कोणती भीषण वळण आणेल? उत्तर. काकूंचा राग इतका वाढेल की त्या पुढील भागात राणीविरुद्ध आणखी एखादं मोठं पाऊल उचलतील. पण हाच राग त्यांना स्वतःच्याच जाळ्यात अडकवेल, कारण लवकरच घरातल्या काही सदस्यांना काकूंचे कट समजू लागतील. सत्य उघड झालं की काकूंची प्रतिष्ठा आणि कुटुंबातील स्थान हादरू शकतं आणि हे मालिकेत भारी भावनिक वादळ आणेल. प्रश्न 6. राणीवर हल्ला कोणी केला याचा सत्य समोर आलं तर काय थरारक परिणाम दिसू शकतील? उत्तर. एकदा हल्लेखोराचं नाव समोर आलं की घरातील प्रत्येक व्यक्तीवर त्याचा वेगळा परिणाम होईल. काहींचा विश्वास तुटेल, काहींचा राग उसळेल, तर काहींना स्वतःच्या केलेल्या चुका समजतील. पुढील भागात पोलीस हस्तक्षेप, चौकशी आणि काही लोकांना घरातून बाहेर काढण्याचे प्रसंग येऊ शकतात.
पूर्ण घर ढवळून निघेल आणि राणीचं स्थान अधिक मजबूत होईल. प्रश्न 7. राणीची पुढील भूमिका काय असेल? ती शांत राहील की प्रतिकार करेल? उत्तर. आता राणी पूर्वी इतकी साधी राहणार नाही. पुढे ती स्वतःवर झालेल्या कटाचा उलगडा करण्यासाठी थेट पावलं उचलताना दिसेल. तिच्या स्वभावात हलका बदल होईल. ती धाडसी, ठाम आणि आपल्या लोकांना वाचवण्यासाठी तयार होईल. तिच्या या बदलामुळे मालिकेत नवा संघर्ष आणि नवी ऊर्जा येणार आहे. ती सत्य बाहेर काढण्यासाठी पुढे खूप मोठा खेळ खेळू शकते. प्रश्न 8. इंद्राची भूमिका पुढे किती महत्वाची होणार आहे? उत्तर. इंद्रा आता कहाणीचा मुख्य आधार बनेल. राणीवरचा हल्ला त्याला मानसिकरित्या हादरवेल आणि तो पुढे खूप कणखरपणे तिच्या सुरक्षेसाठी उभा राहील. पण कथा इथेच थांबणार नाही. त्याला पुढे अशी माहिती मिळेल जी पूर्ण घराचं चित्र बदलून टाकेल. त्याच्या हाती राणीच्या शत्रूचा पुरावा लागू शकतो आणि हा पुरावा संपूर्ण मालिकेचा टर्निंग पॉइंट ठरेल. प्रश्न 9. राणीला घरात पुन्हा सर्वांचा विश्वास मिळेल का? उत्तर. आता लगेच नाही, पण पुढे तिच्या कृतींमुळे प्रत्येकजण तिचं महत्त्व जाणू लागेल. जे लोक तिच्यावर संशय घेत होते तेच तिच्या धैर्यामुळे तिच्याकडे नव्या नजरेने बघू लागतील. मालिकेत एक मोठा ट्विस्ट असा येऊ शकतो की राणी घराला एका मोठ्या संकटातून वाचवेल आणि तेव्हाच तिचा विरोध करणारे लोक तिची माफी मागतील. हा प्रसंग अत्यंत भावनिक असणार आहे.